उपस्थित असणारे वाशी तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष दिलीपबाबा घोलप साहेब, या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रवी मोराळे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे प्रशांत कवडे, दत्ताप्पा, नवनाथ भांडवले, या ठिकाणी उपस्थित असणारे सरपंच खास आपल्या इथं आलेले बांगर साहेब, या ठिकाणी रणजित गायकवाड, उपस्थित असणारे सर्वच नेते मंडळी. झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना आपल्या गावातील लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं मतदान केलं, त्याबद्दल गावकऱ्याचं मनपूर्वक सुरुवातीला हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. आज शेतातले कामाचे दिवस असताना सुद्धा सकाळी आपण मोठ्या संख्येने इथं उपस्थित असल्याबद्दल देखील आपले आभार मानतो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब गट, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट, काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रत्येक गावामध्ये काम केल्यामुळं आपला महाराष्ट्रामध्ये 2 नंबरच्या लीडनी या ठिकाणी विजय झाला. आज पवार साहेबांबद्दल, उद्धव ठाकरे साहेबांबद्दल आणि राहुलजी गांधी यांच्याबद्दल एक सहानुभूतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये निर्माण झालेलं आहे. काही माणसं ही पक्षाच्या पलीकडची असतात. पवार साहेब असतील, तुमचे बाळासाहेब ठाकरे असतील किंवा कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे असतील, ही मास लीडर होती. ही पक्षाच्या पलीकडं असणारी ही महाराष्ट्रातली माणसं आहेत आणि ह्यांच्याबद्दल सगळ्यांबद्दल आपल्याला आदर आणि प्रेम आहे. ही सर्व नेते मंडळींचं लोकसभेच्या निमित्तानं निवडणूक झाली, परंतु आपल्या मतदारसंघाच्या दृष्टीनं बोलायचं झालं तर गेल्या 15 वर्षामध्ये आपलं सरकारकडून असेल, माझ्याकडून असेल, भूम परांडा वाशीमध्ये 2 शेतकऱ्याची सगळ्यात महत्त्वाची कामं असतात. एक म्हणजे सिंचनाचं आणि दुसरं असतं विजेचं. सिंचन क्षेत्रामध्ये आपण 10 ते 15 तलाव आपल्या मतदारसंघामध्ये पूर्ण केले. सीना कोळेगावचं धरण असेल, तुमच्या शिराळा उपसा सिंचन असेल, अनाळा उपसा सिंचन असेल, इथं तांबेवाडीचं धरण असेल, आपल्या मतदारसंघातलं वाशी तालुक्यातलं म्हटलं तर येसवंडी असेल, इसरूप असेल, कडकनाथवाडी असेल, तुमचा दुधाळवाडी असेल, मधल्या सोनगिरीचा तलाव भूमच्या इथं, ही फक्त मोजकी नावं तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेली आहेत. ज्यावेळेस आपल्या इसरूपच्या तलावाचा प्रश्न होता त्यावेळेस नेहमी आपल्या गावातील लोक माझ्याकडं संपर्कासाठी यायची. तलाव झाला पाहिजे अशी आग्रहाची भूमिका आपल्या सर्व गावातील लोकांनी घेतलेली होती आणि आपण त्याच्या सुरुवातीपासून म्हणजे कागदाच्या मंजुरीपासून ते पाणी तलावामध्ये साठल्यापर्यंत पाठपुरावा ह्या तलावासाठी आपण केलेला आहे. नुसतं तलावासाठी पाठपुरावा केला नाही तर त्याचे भूसंपादनचे जे प्रश्न आहेत ते देखील तुमचे अनेक अडचणीत सापडलेले होते. ते प्रश्न मार्गी लागण्यासाठी सुद्धा भूसंपादनचे आपण या ठिकाणी प्रयत्न केला. इसरूप तलावाची संकल्पना काय होती आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. उजनी धरणातलं पाणी सीना कोळेगावमध्ये, सीना कोळेगावचं पाणी आपल्या मतदारसंघातल्या सगळ्या धरणामध्ये, आणि हे धरणातलं पाणी येत असताना मग सोनगिरी तलाव असेल, येसवंडी तलाव असेल, इसरूप तलाव असेल, कडकनाथवाडी असेल किंवा दुधाळवाडी असेल, ह्याच्यामध्ये हे उजनीचं पाणी टाकायचं होतं. ही तलाव करताना विरोधक काय म्हणाले, उजनीचं पाणी कधी येणार आहे आणि तुम्ही इथं खड्डे खांदून ठेवा लागलात, भांडी करून ठेवा लागलात, वरच्या पाण्याचा तर पता नाही. परंतु आपण म्हटलं वरचं पाणी येणारच आहे, परंतु तोपर्यंत आपलं तलावाचं काम आपण या ठिकाणी करून घेऊया. संकल्पना अधिकाऱ्यांनी मांडली होती की पावसाच्या पाण्यावर आपलं 50% धरण भरल आणि 50% उजनीहून आलेल्या पाण्याने धरण भरल असं अधिकाऱ्यांचं मत होतं. परंतु दैवकृपा आपल्या सर्वांच्या पुण्यामुळे, आशीर्वादामुळे वरचं पाणी यायच्या अगोदरच आपलं तलाव पावसाच्या पाण्यावर माझ्या माहितीप्रमाणे सगळ्यात अगोदर भरतो आणि आपल्या गावातल्या आसपासच्या सर्व लोकांना ह्या तलावाचा फायदा होतो. ही तलावाची कामं आपण गेल्या 15 वर्षामध्ये केली. विजेचं म्हटलं तर आपलं येसवंडीचा 33 kV आपण केलं, पारडी फाट्यावर 33 kV केलं, ही पिंपळगाव केलं, ही 2-4 आपल्या मतदारसंघामध्ये केली. भूम आणि परांड्याची नावं मी तुम्हाला या ठिकाणी सांगत नाही. त्याच्यामुळे विजेची परिस्थिती काही प्रमाणात सुधारली. 220 kV substation परांड्याला चालू केलं, परंतु ह्या 4.5 वर्षामध्ये एकही 33 kV आपल्या मतदारसंघामध्ये नवीन झालेलं नाही, एकही नवीन तलाव आपल्या मतदारसंघामध्ये झालेला नाही. लोकसभेच्या गेल्या आमदारकीच्या काळामध्ये इलेक्शनच्या दरम्यान उजनी धरणातलं पाणी आम्ही हिंगणगावला बार्शीला आणलं अशा पद्धतीचा प्रचार विरोधी पक्षाच्या लोकांनी केला. त्यांनी तिथं जाऊन बार्शी उपसा सिंचनचं पाणी पाईपलाईननी 2-3 दिवसासाठी सोडलं आणि वातावरण असं तयार केलं की आम्ही उजनीचं पाणी आणलं. परवा लोकसभेच्या इलेक्शनला आम्ही त्या गावामध्ये गेलेलो होतो. त्या लोकांना म्हटलं तुमचं तर भागले बाबा, इलेक्शनच्या वेळेसच तुम्हाला उजनीचं पाणी आलंय. ती म्हणाले एक दिवस सुद्धा पाणी आलं नाही. त्या ठिकाणी इलेक्शन झाल्या झाल्या पाईप सुद्धा ह्या लोकांनी काढून घेतले आणि आम्हाला एक थेंब सुद्धा पाण्याचा फायदा त्या ठिकाणी झालेला नाही. लोकसभेनंतर निवडणूक लागायच्या अगोदर परत एकदा माणसं सोलापूरला नेली बॉर्डरवर, म्हणाले आता उजनीचं पाणी आले. आज सुद्धा उजनीचं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आजपर्यंत मागच्या 6 महिन्यापूर्वी तर आलंच नव्हतं, आजपर्यंत आलेलं नाही. मी जर आमदार असतो तर पहिल्या वर्षातच उजनी धरणामध्ये आपण पाणी या ठिकाणी सीना कोळेगावमध्ये आणलं असतं. आता आपला झगडा जो चालू आहे फक्त सीना कोळेगावमध्ये पाणी आणण्यासाठी ही सगळी चर्चा चालू आहे. खरं चर्चा काय असायला पाहिजे की सीना कोळेगाव पाणी तर आलंच पाहिजे, परंतु सीना कोळेगाव मधून आपल्या इसरूप तलावामध्ये पाणी कसं येईल ह्याच्याबद्दल तर अजून चर्चाच नाही. आपले आमदार माशे ज्यांना आपण निवडून दिलं ते पहिले 3 वर्ष तर रुसून पुण्याला जाऊन बसले होते. ते म्हणाले मला मंत्रीपदच नाही मिळालं आणि मग मी कशाला काम करू. आता माझ्याकडे कुठलं मंत्रीपद होतं, आमदार असतानाच ही सगळी तलाव आपण केलेली आहेत. त्यानंतर मंत्रीपद मिळाल्यानंतर थोडंफार इकडं तिकडं काहीतरी करायचा दिखावा करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं ह्या योजना रखडल्या. फक्त सीना कोळेगावमध्ये पाणी येईल ह्याची चर्चा आहे. खरी चर्चा काय पाहिजे की आमच्या इसरूप तलावामध्ये पाणी कधी येणार, अजून तिथंच पाणी नाही तर इकडं कधी येणार, ह्या गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. दुसरा महत्त्वाचा विषय आहे की भूम तालुक्याच्या बॉर्डरपर्यंत एका धरणातून दुसऱ्या धरणामध्ये जाण्याचं पाणी जे आहे त्याला आपण कॅनॉल केले. कॅनॉलची रुंदी खोली एवढी आहे की पाऊस जरी नाही पडला त्यात पाणी साठलं तरी तुम्हाला आसपासच्या गावाला पर्क्युलेशन होतंय, पाणी पातळी वाढती, विहिरीचं पाणी वाढतंय. पण भूम तालुक्याच्या पुढं आपलं सरकार गेल्यानंतर, मी निवडणुकीला पडल्यानंतर ह्यांनी कॅनॉल कॅन्सल केले आणि आता पाणी पुढं जी येणार आहे ती पाईपलाईन येणार आहे. तुमच्या इथं सुद्धा काही माणसं येऊन गेली असतील सर्वेला. इथं पाणी जे जाणार आहे तुम्हाला कॅनॉलनी पाहिजे का पाईपलाईननी पाहिजे, शेतकऱ्यांनी विचार करण्याची गरज आहे. कॅनॉलनी पाणी गेलं तर तुम्हाला या ठिकाणी पर्क्युलेशन गावाला तलावाचं पाणी काही सगळ्या शिवाराला फायदा होत नाही. जिथं जिथं कॅनॉल जाईल तिथं कॅनॉलच्या माध्यमातून तुम्हाला ह्याचा पर्क्युलेशनचा फायदा होणार आहे. परंतु ही पाईपलाईननी जर गेलं तर एक थेंब सुद्धा तुमच्या शिवारामध्ये, गावामध्ये पाण्याचा येणार नाही. ह्या सरकारने आणि ह्या आमदारांनी कॅनॉलच्या ऐवजी पाईपलाईनचं टेंडर का काढलं हे त्यांना आपण विचारणं गरजेचं आहे. काय नुसतं पाणी शिवाला आपल्या मतदारसंघातून पुढे न्यायचंय का? त्या गावाला, त्या शिवाराला त्या पाण्याचा फायदा झाला पाहिजे, ही आपली या ठिकाणची भूमिका आहे. आज पाऊस चांगला पडतोय, आम्हाला तर वाटलं कोकणात बिकणात आलो का काय. झाडी हिरवगार आणि पाणी बऱ्याच दिवसातून आपल्याला बघायला मिळालं. परंतु ज्यावेळेस पाऊस नसतो त्यावेळेस आपल्याला ह्या वरच्या पाण्याची आवश्यकता असते. एखाद्या वर्षी दुष्काळ पडतो, काही तलाव प्रत्येक वर्षी भरतात, काही सगळ्या वर्षी भरत नाही. ह्याचा आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आपण असताना केलेलं कॅनॉलचं काम हे कॅन्सल करून पाईपलाईनचं काम केलं, त्याचा शेतकऱ्यांना काही फायदा होणार नाही, ही गोष्ट आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. 15 वर्षामध्ये आपण कामं केली, 5 वर्ष लोकांनी आम्हाला घरी बसवलं, आपण घरी बसलो, विरोधी पक्षाचं काम करू म्हटलं. या ठिकाणी विरोधी पक्षाचं काम करत असताना तुमचा पीक विमा 25% आपल्याला मिळवून दिला, राहिलेला 75% पीक विमा मिळवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे. आपला भाग दुधाचा भाग आहे, व्यवसाय मोठ्या प्रमाणावर आहे. आपण आंदोलन केलं की 5 रुपये अनुदान शेतकऱ्याला, उत्पादकाला, दूध उत्पादकाला मिळालं पाहिजे. परंतु हे 5 रुपये ह्या सरकारने घोषणा केली, परंतु प्रत्यक्षात हे पैसे शेतकऱ्याला दिले नाही. अटी आणि शर्ती त्याच्यामध्ये एवढ्या टाकल्या की नुसती एकीकडे घोषणा करायची, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांना पैसे द्यायचे नाहीत. अशा पद्धतीचं दूध उत्पादकाचं खूप मोठं नुकसान झालंय. आपल्या 250 गावापैकी 2 गावामध्ये 5 रुपयाचं अनुदान तिथल्या लोकांनी चिकाटी केली, सगळे पूर्तताच अटी आणि शर्तीची केली, तर 2-4 महिन्याचे 5 रुपयाच्या फरकानं जवळजवळ एका गावाला 50 लाख रुपये मिळाले आणि एका गावाला 40 लाख रुपये मिळाले. परंतु 250 गावाचं नुकसान झाले, त्या गावामध्ये हे 5 रुपयाचं अनुदान मिळालं नाही. म्हणून आम्ही म्हणत होतो की तुम्ही अटी शर्ती काही टाकू नका, सरसकट दूध उत्पादकाला अनुदान दिलं पाहिजे, ही आपली भूमिका त्या ठिकाणी होती. लोकसभा निवडणूक सगळ्यात महत्त्वाचा विषय होता तो म्हणजे सोयाबीनचा भाव. 2-2 वर्ष झालं आपण सोयाबीन ठेवलंय, परंतु आपल्याला भाव आता 4,500 कमी व्हायला लागलाय, वाढना तर लांबच.
शेतकऱ्याला मधल्या काळामध्ये 10 ते 11 हजार सोयाबीनला भाव मिळाला होता. तेवढा जर भाव शेतकऱ्याला मिळाला तर त्याला अनुदानाची बी गरज नाही, त्याला कसल्या पीक विम्याची गरज नाही. फक्त सोयाबीनला नाही तर इतर धान्याला सुद्धा जर भाव चांगला मिळाला तर शेतकऱ्याला दुसरं काही लागत नाही. परंतु ह्या सरकारने लोकसभेला पडल्यानंतर किंवा कमी जागा आल्यानंतर शहाणी होतील असं वाटलं होतं. महाराष्ट्र शासनाने लोकसभेच्या इलेक्शन नंतर सुद्धा सोयाबीनचा भाव 5,000च ठरवलाय. शासनाने जर 5,000 भाव ठरवला तर 11,000 आपल्याला त्या सोयाबीनला मिळणार कसं, ह्याचा आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. गेल्या 15 वर्षामध्ये आपण माझी काम करण्याची पद्धत पाहिलेली आहे. ह्या 5 वर्षामध्ये लोकांना वाटलं की दुसऱ्या जिल्ह्यातल्या एखाद्या उपऱ्या आमदाराला आणून ती कसं काम करतोय बघू, त्याचा अनुभव कसा आहे बघू. आता अनुभव तुम्हाला आला असेल त्याचा काय काम केलं काय नाही. माझं तर या ठिकाणी म्हणणं आहे की एखादं काम व्हायचं तर लांबच राहिलं, फक्त तुम्ही निवडून दिलेल्या तुमच्या आमदाराची भेट घेऊन दाखवा, त्याला बक्षीसच देतो मी. भूमला जावा, परांड्याला जावा, वाशीला जावा, पुण्याला जावा, नाहीतर मुंबईला जावा, त्याची भेटच घेऊन दाखवा. काम सांगायचं नाही केलं तरी चालेल, भेट झाली तरी मी तुम्हाला बक्षीस देतो. अशा पद्धतीचे हे आपण आमदार निवडून दिलेले आहेत. फोनचा आणि त्यांचा तर काही संपर्कच नाही, कारण त्यांच्या उद्योगधंद्याच्या माध्यमातून त्यांना वेळ नाही. पुण्या मुंबईला बसून ॲम्ब्युलन्सचा 6,000 कोटीचा घोटाळा केला, आपण सगळ्यांनी टीव्हीवर बघितला असेल. ती संपतो न संपतो तोपर्यंत 2,000 कोटीचा नवीन आरोग्य खात्यामध्ये घोटाळा केला. एवढे घोटाळे केलेत की घोटाळ्याची सगळ्यात जर भ्रष्ट मंत्री जर कोण असेल तर आपल्या मंत्र्याचं त्या ठिकाणी नाव घेतलं जातं. मी म्हणत नाही, टीव्हीवर बघताय तुम्ही, टीव्हीवर त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघितलेल्या आहेत. आणि मग मला काय 5 वर्ष लोकांना भेटायची गरज नाही, भेटण्याची गरज नाही, सुखदुःखामध्ये त्यांच्या सामील होण्याची गरज नाही, लग्नाला जायची गरज नाही, मोतीला जायची गरज नाही. मी पैसे वाटणार आणि भूमपरांडाचं या ठिकाणी राजकारण चालवणार, अशी त्यांची मानसिकता आहे. म्हणून आता त्यांनी काय सुरू केलंय, आम्ही आता गावोगावमध्ये जाऊन लोकांना भेटतोय, त्यांना विनंती करतोय, कामं मागं झालेली त्यांना सांगतोय, काय राहिला असेल तर त्यांना पुढच्या भविष्यामध्ये काम करतो म्हणून सांगतोय. ही काय करते, यादी तयार करायला, तुझ्या घरी किती माणसं आहेत, हिथं 250 गावं सोडले आणि तुझी पुण्याला किती माणसं आहेत म्हणते.
म्हणजे इथं जायला तोड नाही. आणि मग पुण्याची माणसं, म्हणजे ह्यांचा भरोसा आता पुण्याहून येणाऱ्या मतदाराचा आहे. परंतु मला परवा आपल्या गावातील काही लोक म्हणाली, आम्ही आमच्या लोकांना सांगितलंय त्याच्याच गाडीत बसून इथं यायचं आणि महाविकास आघाडीला मतदान करायचं आमचं ठरलंय. हिथं 250 गावं सोडायची आणि पुण्याची यादी काढायची. ही कशामुळं केलंय की आता त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. आता आपल्या भागातले मोठे मोठे रस्ते असतात, ते करणं पालकमंत्र्याचं काम असतं. ही राहिलं बाजूला. आणि इलेक्शन आल्यानंतर 5 वर्षानंतर एकदा एखादी तरी कुठंतरी एखादी वस्ती असेल तिथं मुरुम टाकून देतो म्हणते. आता मुरुम टाकून द्यायला ह्याला आपण मंत्री केलं का? आपण आमदार पाणी आणण्यासाठी केलं उजनीचं. आपण ह्यांना आमदार केलं होतं लाईट आपली चांगली झाली पाहिजे म्हणून. आपण ह्यांना आमदार केलं तर आपल्या तरुणांना रोजगार मिळेल म्हणून केलं होतं. परंतु ही म्हणते मुरुम टाकून देतो. आता मुरुम तर ग्रामपंचायत बी टाकून देते. आणि ही जी शेत रस्ते ती वेगवेगळ्या योजनेतून आपण पूर्ण करू शकतो. त्याला सरकारी यंत्रणा आहे. ही सरकारी यंत्रणा ह्यांनी राबवणं गरजेचं होतं, ती राबवली नाही. आणि मग माझ्याकडं उसातल्या काटा मारून आणलेले पैसे ती तुम्हाला देतो आणि तुम्ही रस्ते करा, अशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण तयार करण्याचं काम चालू आहे. आता ह्या सरकारकडं बोलण्यासारखं काहीच नाही. आता ही एक ठळक काम, मोठं काम त्यांनी केलेलं दाखवावं. एक तलाव दाखवावा, एक 33 केवी दाखवावं, एक शासकीय बिल्डिंग उभा केलेली दाखवा. मी कोर्टाचं काम वाशीचं बी केलंय, भूमचं बी केलंय. तहसील बिल्डिंग, सेंट्रल बिल्डिंग भूमची बी केली, वाशीची बी केली. तुमच्या सामाजिक न्यायच्या बिल्डिंग आपण उभा केल्या, तहसीलच्या बी केल्या, DYSPच्या ऑफिस केल्या, ITIचं ऑफिस केलंय. ह्यांनी एक इमारत ह्या 5 वर्षामध्ये उभा केलेली दाखवा. ह्यांनी आतापर्यंत 10 याद्या सांगितलेल्या आहेत की आरोग्य खात्यामार्फत मी एवढे हॉस्पिटल आणले. मी म्हणतो ह्यांनी जी मंजूर केलेल्या हॉस्पिटलला ह्यांनी जाऊन आपल्या एखाद्या माणसाचा उपचार झालाय का? जी 15 वर्षापूर्वी आपण हॉस्पिटल, आरोग्य खातं सेवा केली तीच सेवा आबा आज 5 वर्ष घेत आहेत. आपण केलेली सेवा चालू आहे का नवीन एखादी बिल्डिंग झाली त्यांची? ह्या सर्व गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करावा. आता ह्यांच्याकडे मोठं काम कोणतं नाही म्हणून म्हणाले आता लई मोठ्याच्या मागं पळायचं नको, इलेक्शन 2 महिन्यावर आला तर शॉर्टकट करू म्हणाले. शॉर्टकट काय काढला? महिलांना 1,500 रुपये आम्ही देणार. चांगली गोष्ट आहे महिला भगिनींना देणं.
मी पण म्हटलं की आपण देखील हे फॉर्म भरले पाहिजेत. जो फॉर्म गावामध्ये भरतो त्याच्या मागे लोक राहतात. मी संजय गांधी निराधार योजनेचा अध्यक्ष होतो, माझ्या सहीनी पगार मंजूर व्हायची, परंतु गावामध्ये जी लोक फॉर्म भरायची त्यांच्या मागे लोक राहायची. त्यामुळं आपण ही फॉर्म भरा. परंतु हे करत असताना आपल्या महिला भगिनीला आपण सांगितलं पाहिजे की हे फॉर्म भरलेले ते फक्त इलेक्शन पुरतं, एक महिन्यापुरतं आहे. महाविकास आघाडी पुढच्या 5 वर्षासाठी आणि भविष्यासाठी 1,500च्या ऐवजी 3,000 रुपये या ठिकाणी महिला भगिनीला देणार आहे. हे आपण महिला भगिनीला या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. ह्यांना एवढंच महिला भगिनीसाठी काही करायचं होतं तर त्यांनी 5 वर्षापूर्वी ही योजना चालू करणं गरजेचं होतं. आता आचारसंहिता लागती आणि कागदपत्र आणि धावपळ महिलांची बघितली असेल तुम्ही. मी म्हटलं सरसकट देऊन टाका ना, ही अट आणि ती टाकूच नका. आणि हे करत असताना ही शॉर्टकट मारण्याचा हा त्यांनी प्रयत्न केलाय. भविष्यामध्ये महाविकास आघाडी 1,500च्या ऐवजी 3,000 महिलांना कायमस्वरूपी हे अनुदान असेल, तुमचा महिलांना मदत असेल, हे करणार आहे. आता ही योजना आत्ता काढली, परंतु वर्षोनुवर्ष चालू असणारी संजय गांधी निराधारीची बैठकच नाही, तिथं कायमस्वरूपी पैसे लोकांना मिळतात आणि त्या बैठकी त्यांनी 3 वर्षे घेतलंच नाही. त्यातून जर पगार मंजूर झाली तर ती आयुष्यभर राहती. आता ही 1,500 किती दिवस राहील हे काय आपल्याला माहिती नाही, परंतु आपलं सरकार आल्यावरती योजना आपण कायमस्वरूपी लाडकी बहिणीची त्या ठिकाणी करणार आहोत. आणि संजय गांधीच्या ज्यांच्या राहिलेल्या पगारी त्या सगळ्यांच्या राहिलेल्या ह्या 2-4 वर्षातल्या पूर्ण करणार आहोत, हे देखील मी तुम्हाला कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. शेवटचा मुद्दा, आता आपण गावात जातोय, भेटतोय, लोकांना वेळ देतोय, त्यांच्याकडे वेळ नाही. ते म्हणाले की मी महिलांना गेल्यास 1000 रुपये दिले तर मला 50,000 महिलांचं मतदान झालं म्हणाले. आता 1000 रुपये 5 वर्षाला म्हणजे दिवसाला फक्त 50 पैसे येतात. 1000 रुपये साठी आपल्या महिला भगिनींनी ह्यांना मतदान केलेलं नव्हतं. ते मी काय घोषणा केली की मी तुम्हाला बचत गटाच्या माध्यमातून, उद्योगधंद्याच्या माध्यमातून तुम्हाला मी या ठिकाणी महिन्याला 10,000 रुपये उपलब्ध करून देतो. महिलांना वाटलं चांगले 10,000 रुपये आपल्या घरी यायला लागले, 1000 रुपये दिले म्हणून त्यांना मतदान केलेलं नव्हतं. आता लोकसभेच्या अगोदर बी 1000 रुपये दिले, केलं का महिलांनी मतदान? एकदा महिला आपल्या फसल्या, लोकसभेला फसल्या नाही, परंतु ह्या महिला भगिनींना आपण समजून सांगणं गरजेचं आहे की हे जर पैसे वाटायला आले तर पैसे तर घ्यायचेच आहेत, कारण सगळे आपले भ्रष्टाचाराचेच पैसे, परंतु आपल्या पार्टीला महाविकास आघाडीला सोडायचं नाही हे महिला भगिनींना आपण सांगणं गरजेचं आहे. आणि हाच ह्या इलेक्शनचा महत्त्वाचा प्रचाराचा भाग आहे, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. जास्त लांब लचक बोलत नाही. पवारसाहेब असतील, ठाकरे साहेब असतील, हे महाविकास आघाडीला ज्यांना कुणाला उमेदवारी देतील त्यांचं काम आपण सर्वजण मिळून करूया, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.